किती आहे? एक आहे, दोन आहे, तीन आहे. हा,
दोन ते तीन आहे मॅडम.
दोन ते तीन.
जाओ तुम गेट पे जाओ.
पाहिले का तुम्ही तेवढे?
हो, हे काय
कितना थे मॅडम? व्हिडिओ में ज्यादा दिखाई नहीं दे रहा.
दोन तर पाहिलं. नाही नाही, दोन तर पाहिले मी, पण एका याची शेपटी होती, तर मला वाटतं
दोन पाहिले?
तुम्ही जावा गेटवर, तुम्ही गेटवर जाओ.
तीन आहे.
बरं, बघू आपण तेवढे.
दूसरा आप जाओ गेट पे.
ह्याच्या खालीच आहेत ना?
हाँ.
ते बाजूच्या कुठे शेपटी ते त्याची.
सगळं चेक करू ना आपण इकडे पण. इथूनच काढते.
हाँ, वो ले रहे ना व्हिडिओ. मॅडम, त्या कोपऱ्यात नसेल मी.
हा, इकडे पण चेक करते ना.
एकदम लास्ट.
तुम्ही दोन तीन आहे म्हटले ना, सगळं चेक करते, थांबा.
मॅडम, त्या कोपऱ्यात नसेल तो कोपऱ्यात. होंगे.
या कोपऱ्यात आहे ना?
त्या कोपऱ्यात नहीं, इसके अंदर ही है.
अरे दे इथं. हा,
आहे.
हो, आहे आहे.
एकच आहे की?
नाही, अजून होते. नाही नाही नाही,
एकच एकच आहे. हा, त्याची शेपटीची डिझाईन आणि तोंडाची वेगळी आहे.
नाही, एक नाहीये, दोन होते.
तुम्ही बघितलं का ते?
कोणता साप आहे? म्हणूनच कुठला आहे हो?
त्यामुळे तुम्हाला दोन वाटत असतील तर शेपटी बघा ना, शेपटी वेगळी आहे, तोंडाचा भाग वेगळा आहे.
माँ हट जाओ.
असं
तरी पण चेक करू आपण. तुम्ही म्हणताय दोन आहे तर.
दोन असेल, दोन.
हे बघा, त्याचं डिझाईन खाली आणि वरती वेगळे आहे, त्यामुळे तुम्हाला दोन तर नाही वाटले ना?
वेगळे वेगळे वेगवेगळे आहे.
मॅडम
नाही, जाऊ दे, मी पकडणार त्याला कुठेतरी.
हे सोड अहो, हे काहीच नाही हो. असलं असलं पकडतात त्यांनी.
<laughs>
कोणचा आहे मॅडम हे?
कसलं स्पीड आहे बघा त्याचं, स्पीड बघा. हा साप आहे ना, हा तस्कर प्रजातीचा एक बिनविषारी साप आहे.
अच्छा, बिनविषारी आहे.
विषारी नसतो हा, विषारी नाहीये,
काय?
बिनविषारी आहे साप हा.
अच्छा.
विषारी नाहीये, नाही, बिनविषारी आहे.
जहरीला नाही आहे बोला.
जो ये वाला सांप है क्या, हलवा खाने वाला?
तो काय आहे, तो आहे ना पळायच्या धावपळीत होता. मी त्याला लगेच का पकडला नाही? लगेच मी त्याला पकडला असताना तो चिडला असता, घाबरला पण असता, चिडला पण असता आणि अटॅक केला असता.
घाबरला असता. हम्म.
म्हणून थोडा त्याला इकडे तिकडे पळू दिला आणि मग पकडलं. ह्या सापाचं आहे ना, जिथे जिथे आम्ही रेस्क्यूला जातो ना, लोक आम्हाला दोन आहे असंच बोलतात.
हम्म.
त्याचं कारण हे आहे की ह्याचा ना पुढचा डिझाईन वेगळं आहे आणि ह्याच्या शेपटीचं डिझाईन वेगळं आहे.
हम्म. अच्छा, म्हणून ते वेगळं वाटते.
पुढे पट्ट्या दिसतात, पुढे पट्ट्या दिसतात आणि शेपटीला पट्ट्या नष्ट होऊन फक्त
हम्म.
प्लेन असतं.
दोन्ही बाजूने एक सिंगल रेषा आहे.
दोन वाटतात ते बघ ना, व्हिडिओ मध्ये पण दोन दिसत होते माहिती आहे का?
असं बघा, आता हा साप असा बसला ना, असं वाटतं हा वेगळा आहे, इकडे वेगळा आहे.
खरी गोष्ट.
असं वाटतं.
असं काहीतरी काय वाटतं.
हा तस्कर साप आहे. चिडला ना तर खूप जोराचा चावा घेतो आ करून, पण शांत पण खूप आहे आणि चिडका पण खूप आहे.
हां. अच्छा.
जसं आपण पकडू तसं. पकडायला गेल्यावर काहींचा स्वभाव खूप असा रागिष्ट असतो, ते लगेच बाईट करतात. काहींचा स्वभाव शांत असतो.
पण याचा विष नाही, याचा विष नाही समजा, हा विषारी नाही.
नाही, हा विषारी नाहीये, पण चावतो.
तर चावतो.
सगळे साप चावतात, हा विषारी नाहीये पण.
मला बोललो ना मगाशी, काय बोललो फोनवर माहिती आहे ना तुम्हाला?
इंग्लिश. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप अशी मोठी society आहे आणि हा जो साप आहे ना, हा
त्याला म्हणलं होतं ना.
पण काही असो, पण आम्हाला तर वाटलं दोन आहे करून.
कॉमन ट्रिंकेट Snake आहे. अंगावरच्या पट्ट्या पाहून त्यांना असं वाटतं लोकांना की विषारी पण आहे, पण बिनविषारी आहे. आणि डिझाईन दोन बाजूंना वेगवेगळ्या प्रकारच्या असल्यामुळं बऱ्याचदा हा गैरसमज होतो की हे दोन साप आहेत. याला आता मी पॅक करून घेते
सगळेच काढा.
हा
मित्रांनो.
सगळ्यांना काढून बघा.
हा, तेच म्हटलं एकदा बघून घेऊ, कारण ते बारके आहेत ना.
हा इथे एक होल आहे ना,
हा इथं पण आहे बघा, इथं पण आहे, इथं पण आहे.
बघूया. मला तर आधी वाटलं गेला आता ह्या होलमधून, पण ते होल वरच्या वर आहे.
ते पॅक होतं, हे पण ते सेम तसं असेल.
बघू ना, तुम्ही म्हणतायच तरी पण नाही. हा जास्त पॅक आहे दादा, स्टिक तुटेल माझी.
नाही हा काका, याला काढता येईल आपल्याकडे ते
हा तरी पण ह्याला होल आहे.
आरती आहे बोल ना.